भालचंद्र बाबांच्या जयघोषाने कनकनगरी भक्तिमय. परमपूज्य भालचंद्र बाबांचा एकशे एकविसावा जन्मोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. गेले पाच दिवस या सोहळ्यासाठी कणकवली येथे जिल्ह्यासह गोवा, मुंबई, कोल्हापूर येथील भाविकांनीही हजेरी लावली होती. या संपूर्ण सोहळ्याचं आकर्षण असते ती मुख्य जन्मोत्सवाच्या सायंकाळी काढण्यात येणारी बाबांची पालखी मिरवणूक. ढोल ताशांच्या गजरात विविध आकर्षक चित्ररथ, भजनी मंडळे, लेझिम पथके, दिंड्या यांच्या या मिरवणुकीतील सहभागाने मिरवणुकीला चार चांद लागले असंच म्हणावं लागेल. बाबांचा अखंड नामघोष करत संपूर्ण शहरातून मिरवणूक काढण्यात आली. विविध ठिकाणी स्थानिकांनी बाबांचे आकर्षक देखावे साकारून मिरवणुकीचं स्वागत केलं. हा संपूर्ण सोहळा याची देही याची डोळा पाहणं हे तर खरंच अहोभाग्य. भक्तांच्या बांधियाळीने संपूर्ण मिरवणुकीत जनसागर उसळल्याची अनुभूती येत होती. दिगंबरा दिगंबरा भालचंद्र बाबा दिगंबरा या नामघोषात पालखीतील भाविकांसह उपस्थित सर्वजणच तल्लीन झाले होते.
गजर हरिनामाचा झेंडा रोवला. गजर हरिनामाचा झेंडा रोवला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. चंद्रभागेच्या काठी डाव मांडला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा झेंडा रोविला. गजर हरिनामाचा नामाचा झेंडा रोविला या विठुला.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.